नमस्कार, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त म्हणजे जेवण वगैरे झालं का तुमचं? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Monali salve vlog. माझ्या बहिणीचा तर आता नवीनच काय तमाशा चालला आहे, तुम्ही तर बघतात किती मला ती त्रास देते. आता पण काय न नवीन नवीन माझ्यावर काय आरोप करायला लागली, म्हणते की मी तिला मारणार आहे असं मी तिला बोलले. मी तसं तिला बोललेच नाही. व्हिडिओमध्ये मी काल काय बोलले की त्या दिवशी तिने मला मारलं तर मी पण तिला मारलं असतं, पण ती मोठी आहे त्याची मी इज्जत केली आणि मी तिला काही बोलले नाही मी, आणि तिला हात पण नाही लावले, मी मारलं पण नाही. तिनेच माझे केस वडले आणि मला मुस्कटीत मारले तिने. त्या व्हिडिओमध्ये बघा जे जेवढं दिसतंय तेवढं, बाकीचं म्हणजे माझ्या हातात फोन होता तर मला ते नीट नाही शूट करता आलं, पण जेवढं पण करता आले मी ते केलं आणि मी ते पोस्ट केली व्हिडिओ. आणि मला काय म्हणते की मी म्हणते तिला की मी मारणार आहे तिला. मी तिला तसं म्हणलेच नाही मी तुला मारणार आहे म्हणून. मी फक्त म्हणले की मी पण तुला मारलं असतं, पण मी त्याची मोठी आहे, त्याची इज्जत केली आहे, आणि मी पण आता तुला मी प ताई ताई म्हणूनच मी तुला बोलते. मी इज्जतच हो थंडी आहे बाहेर. मी मी तिला आत्ता पण ताई ताई म्हणूनच बोलते. त्या दिवशी पण मी तिला ताई म्हणूनच बोलले. मी मी तिला आहे ना असं नाव घेऊन ये असं तसं काही बोलले नाही, मी नीट बोलले. आणि त्यावेळेस मला पण मारता आलं असतं, पण मी मारलं नाही. आता म्हणायला लागले की मी तिला म्हणते की मी तुला मारणार आहे मारणार आहे. मी तसं म्हणलेच नाही. माझ्यावर काय पण खोटे आरोप करू नको. माझे ती म्हणते माझ्या सासरी गेले ते पण खोटं बोलती. पहिले तर म्हणले व्हिडिओ तिचे आहेत, ती म्हणली की माझ्यामुळे गेले ना, आता काय म्हणते की मी माझ्या कारणामुळे गेले आणि मी असं खोटं बोलते की तुझ्यामुळं, म्हणजे मी असं खोटं बोलते की तिच्या माझ्यामुळं ती गेली, अशी मी अफवा पसरवली. असं नाही, तिच्या व्हिडिओमध्ये आहे की ती म्हणली म्हणून मी म्हणले. आणि म न मध्ये काय घेते नाव माझ्या नवऱ्याचं की तुझा नवरा घरातला आहे, मामाचा मुलगा आहे, त्याला तर काय नाही, पण मग माझ्या नवरा बाहेरचा आहे, सगळे विचारतात भांडणं कशामुळे झालं काय झालं हे ते, मग विचारणारच ना. आणि माझा नवरा घरातला आहे म्हणून काय झालं, नवरा ते नवरा असो, घरातला असो बाहेरचा असो, माझा नवरा काय बोलणार नाही का मला? नवरा असलं ते न भांडण होणारच, चांगलं पण बोलणारच. ते म्हणते तुझा नवरा घरातला आहे, तुझा नवरा काय बोलणार नाही, माझा नवरा बाहेरचा आहे, सगळे विचारतात. मग घरातले पण माझे पण सगळे विचारतात ना. पहिलं होतं माझं मामाचा मुलगा, आता ते माझा नवरा आहे ना, आता ते मला बोलणारच ना, विचारणारच ना, बडबड करणारच ना. आणि मागच्या वेळेस तुझ्यामुळंच आमचे भांडण लागले हे पण विसरू नको तू, तूनेच भांडण लावून the less. तरी पण मी तुझ्या संग चांगलं बोलत होते, मला चल जाऊ दे सगळं मी विसरून येते, चांगलं बोलायला लागले, पण तुला ते देखवत नाही चांगलं बोललेलं. आणि तर कधी पण मी व्हिडिओ पण मी नीट पद्धतशीर मी चांगलं प्रेमाने बोलते हळू, तुझ्यावाने हॅ हॅ करत बोलत नाही. तुझ्या ते व्हिडिओ बघून असं वाटतं की आत्ता बाहेर येईन त्या फोनमधून मारायला मला, असं बोलती. मी तसं कधी बोलते का? मी शांत बोलते एकदम. त्या दिवशी पण मी शांत विचारायला आलते, काय पण मला बोलू नको तू. आणि मी तुला धमकी दिली नाही मारायची, तू मला बोलतीस.
परत बा मा त्या दिवशी मारलं त्यानंतर पण काय काय म्हणायला लागलीस, तुला बघायचं का अजून हे तर कमी मार खाल्ला अजून मार खाशील. हां, तू मोठी आहेस, त्याचं मी इज्जत करते म्हणून मी तुला हात नाही लावत, मारत नाही आणि मारणार पण नाही. कळालं ना? एवढं तर अक्कल तुला असायला पाहिजे. तू मोठी आहेस, तुला तर समजलं पाहिजे. फक्त शरीराने आणि वयाने मोठी झालीस, ब बालबुद्धी आहे तुझी, बालबुद्धी, छोटी बुद्धी आहे तुझी. हां हां बघ माव आहे का बालबुद्धीची आहे तू. तुला मागच्या वेळेसच म्हणलं मेंटल हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकते मी, उगाच म्हणले नव्हते. मोठी आहे तरी तुला बो बो कशी बोलायची पद्धत आहे का ते बघ पहिलं. बोलता तरी येते का नीट काही तुला? हां, जरा नीट विचार करून नीट जरा चांगलं बोलत जा ना. तुझ्या ब बोलण्यामध्ये जरा त थोडं तरी काय आहे का? शिव्या आणि नुसते कुत्रे आणि गित्रे माजले का लय हे ते. मी कधी तुला कुत्रेसुद्धा म्हणले नाही, माजले का सुद्धा म्हणले नाही. आणि मला म्हणते हे तर कमीच मारलं, हिंमत असेल ना तर परत माझ्या दारात मी अजून मारन. आता तिची बोलण्याची पद्धत आहे का? त्या दिवशी मी तिला चांगलं बोलायला गेलते तरी पण आता म्हणते अजून मी तुला मारन. आता तुम्ही विचार करा, या असली बहीण बघा किती डेंजर बहिणी असतात. काय काय बहिणी आगाऊ पण लय चांगल्या पण असतात. हे जेवणी नाही अशा बहिणी, मी तर कुठं बघितलं नाही अशा ह्याच्यासारख्या बहिणी. हीच आहे अशी. कशी काय माझी बहीण अशी भेटली मला काय माहिती. आणि मला काय पण काही पण बोलते, काय पण बोलते. आता माझ्या नावावरच बोल, घरातलं आहे तो तुला काय नाही बोलणार, घरातलं कसं काय नाही बोलणार मला सांग बरं तू. घरातलं आहे म्हणून काय बोलणार नाही? घरातलं आहे म्हणून तो नवरा आहे माझा, तो बोलणारच मला, भांडणारच. जसे तुला विचारतेत ना तसं मला पण विचारतेत, समजलं ना? पण मी सांगत नाही मला विचारलं, मला बोलले, मला असं केलं, मला तसं केलं. मला पण विचारतेत का झाले तुमचे भांडण, कशामुळे झाले. मी म्हणत असते काय नाही आमचं बहिणीचं भांडण आहे. मी चांगलंच सांगत असते, तुझ्यावानी नाही सांगत, हे करत नाही सांगत, कळालं ना? तुझी ती भाषा बघ कशी आहे बोलायची पद्धत बघ तुझी बोलायची कशी आहे. कुत्रे लय माझेच का असे तसं हे ते. मी तर तुला फक्त कुत्रेसुद्धा म्हणले नाही मी तुला, एवढं तर लक्षात ठेव तू. मोठी मोठी म्हणतीस ना तर मोठेवानी वाग. आणि काय म्हणती लहानपणी मारलं मी समानारच ना. अजून काय काय बो बोलत होती आता माझ्या एवढं काही लक्षात नाही. मग मारतीस लहानपणी तर ते लहानपण वेगळं होतो. तू म्हणतीस चांगल्यासाठी मारायचे, मग आता काय चांगले हा. आणि अजून काय म्हणती आळशी आहे, एक ग्लास जागेवरून उचलता येत नाही हिला. आळशी असते तर माझ्या नवऱ्याने मला कवाच बोलला असता.
की काम नाही करत, असं नाही तसं नाही. मी किती काम करते ना माझ्या नवऱ्याला माहिती, तू मला सांगू नको. आळशी एक जागेवर एक ग्लास उचलता येत नाही हिला, काय करता येत नाही, जागेवरच बसून असती. तू मग माझं काम तू करतेस का? माझं काम तू करत असतीस, तू येतेस इथं, तू माझं काम करतेस का? माझे भांडे घासून दे, कपडे धुवून दे, घरातला पसारा आवर, झाडून येते घे, लेकराला बघ, तू करते का? तू बघत असते का माझं? म्हणते का एक ग्लाससुद्धा हिला उचलायचं जीवावर येतो. मग मला वाटतं तू इथं येऊन माझं सगळं काम करते माझ्यावरचं. तू जरा बोलायच्या वेळेस जरा विचार करून बोल, काय बोलायचं आणि काय नाही, आणि किती खोटे आरोप घ्यायचे. तुझ्यासारखे तर आता बहीण ते काय आता बोलणंच आता मा मला असं काय बोलू, बहीण म्हणून मला शब्दच नाही काय राहिले बोलायला. आणि तू मला मारणारच ना अजून पण, ह्याच्यापेक्षा जास्त मारणारच ना, मार. तू काय म्हणते माझ्या दारात ये फक्त परत. आता त्या दिवशी मारलं सर काय म्हणलीस मला? परत माझ्या दारात पाणी टाकायचं. आणि आता काय म्हणती, मार खायचा असेल तर परत माझ्या दारात ये, मग तुला दाखवते. तो जास्त बोलीस तर मी येणार ना परत, बघणार. जसं पहिल्या वेळेस मार खाल्ला ना, आता पण तसंच करणार मी, कळालं ना? मी तू म्हणतेस ना मी घाबरत नाही कोणाला, नाही घाबरत, कोणच कोणाला घाबरत नसतं, कळालं ना? माझी चुकी नाही ना तर मी जे क स्पष्ट आहे ना आणि ते आहे ना तेच बोलते मी, तुझ्यासारखे शब्द बदलत नाही. जे जे खरं आहे ना मी त्याच गोष्टीवर था एकदम ठाम राहते. तुझ्यावानी गोष्टी बदलत नाही कोण तिकडं तिकडं नाही करत, कळालं ना? एवढं पण लक्षात ठेव. तुझ्या बोलण्यावरनं किती क कळतं किती खरं बोलते, आणि माझ्या बोलण्यावरनं कळतं मी किती खरं बोलते. सगळ्याला समजतं कशी आहे तू आणि कशी आहे मी. मम्मी पण त्या दिवशी ब बोलण्यामध्ये त्या भांडणामध्ये तुलाच म्हणली जा निघ म्हणून, मला बोलली नाही. मम्मी माझ्याजवळ आली, मला घेऊन गेली, समजलं ना? तुला जा म्हणली, इथं राहायचं तर राहा, राहायचं जा म्हणली, मला म्हणली नाही तसं. एवढं पण लक्षात ठेव. आणि सांगायला लागली लई.